मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. यामध्ये झी मराठीवर नुकत्याच सुरू झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अनेक कलाकार पाहायला मिळतात. त्याचबरोबर या मालिकेत आता थ्री इडियट्स फेम अभिनेता झळकला आहे. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर, तुषार दळवी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्यासोबत अक्षय देवधर, निखिल राजशिर्के, सौरभ गोखले, कुणाल शुक्ल, स्वाती देवल, महेश फाळके, दिव्या पुगावकर यांच्यासारखे कलाकार सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. आता या मालिकेमध्ये थ्री इडियट्स चित्रपट गाजवणारा सेंटीमीटर म्हणजेच दुष्यंत वाघ हा सुद्धा झळकला आहे. या मालिकेमध्ये दुष्यंतने श्रीकांतच्या घरातील एका प्रमुख सदस्याची म्हणजेच रवीची भूमिका साकारली आहे. दुष्यंतने यापूर्वी कलर्स मराठीवरील कस्तुरी या मालिकेमध्ये सुद्धा काम केलं होतं. त्यानंतर आता तो झी मराठीच्या मालिकेत दिसला आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत तो निगेटिव्ह पात्र साकारताना दिसेल. तर याचबरोबर बिग बॉस मराठीचं पहिलं पर्व गाजवणारा अभिनेता राजेश शृंगारपुरे हा सुद्धा बऱ्याच कालावधीनंतर या मालिकेच्या रूपाने टेलिव्हिजनवर पदार्पण करत आहे. राजेशने या मालिकेमध्ये श्रीकांतची भूमिका साकारली असून राधिका बर्वे यांनी श्रीकांतच्या आईची भूमिका साकारली आहे. तर झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली लक्ष्मी निवास या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. सध्या ही मालिका दररोज रात्री 8 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.